गाईची कत्तल करणाऱ्या दोन आरोपीस किनगाव पोलिसांनी पकडले. पि पिकअप चालक मात्र फरार, त्याचा शोध सुरू. अहमदपूर तालुक्यातील किनगाव पोलिसांनी दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा ते तेवीस ऑगस्ट पहाटे चारच्या दरम्यान मौजे सारोळा, तालुका रेणापूर गावच्या जवळ गोपाळवाडी जाणाऱ्या रोडवर किनगाव पोलीस स्टेशननं गाय घेऊन जात असताना पाठलाग करून दोन आरोपींना पकडले असून आरोपीवर कलम महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर कलम पाच अ ब नऊ तसेच प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक ड अन्वयेप्रमाणे फिर्यादी सुरेश किसन कोतवाड, वयवर्ष चोवीस, पोलीस स्टेशन किनगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी इब्राहिम गफ्फार कुरेशी, वयवर्ष चोवीस, तसेच लक्ष्मण कोंडिबा तरूप, वयवर्ष पंचेचाळीस, दोघे राहणार पानगाव, तालुका रेणापूर येथील रहिवासी असून त्यांना अटक करण्यात आली आहे. तर रामदास कुंडलिक सुरवसे, राहणार कारेपूर, तालुका रेणापूर हा पिकअपसह फरार झालाय. यामध्ये तीस हजार रुपये किमतीची जर्शी गाय व होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल एम एच चोवीस बी के पंचवीस सत्याऐंशी असा अंदाजे किंमत पंचवीस हजार असा एकूण पंचावन्न हजार रुपयांचा माल ताब्यात घेण्यात आला आहे. आरोपीनं आपापसात संगनमत करून एक गाय निर्दयपणे व क्रूरपणे पिकअपमध्ये कोंबून विनापरवाना बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहतूक करत असताना कत्तलीचं साहित्य एक कुऱ्हाड, दोन सत्तूर असं साहित्य व प्राण्यांच्या मुंडक्याची एक कवटीसह मिळून आले. सदरील आरोपीवर किनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव नेटके यांच्या आदेशावरून पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार डोईजड यांच्याकडे देण्यात आला आहे. बातमी आवडली असेल तर आमच्या जी एम मराठी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.